चोरीचे दागिने विकण्यासाठी आलेल्या अस्लम सनदी या रेकॉर्डवरील चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी टोप इथल्या दुर्गामाता हॉटेलजवळ पकडलं. त्याच्याकडून शहापूर इथल्या घरफोडीतील 6 तोळ्यांचे 4.25 लाखांचे दागिने जप्त करण्यात आले. या चोरट्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. इचलकरंजीतील शहापूर इथं 4.25 लाखांचे दागिने चोरीला गेले होते. या प्रकरणाचा तपास शहापूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक करत होतं. दरम्यान हवालदार महेश खोत यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. रेकॉर्डवरील गुन्हेगार अस्लम सनदी हा टोप इथल्या दुर्गामाता हॉटेलजवळ चोरीचे दागिने विकण्यासाठी येणार असल्याचं कळालं. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी उपनिरीक्षक शेष मोरे, आतिश मेहत्रे, हवालदार सतीश जंगम, महेश पाटील, संजय कुंभार, प्रदीप पाटील यांचं पथक लक्ष ठेवून होतं. चोरीचे दागिने विक्रीसाठी अथनी इथला अस्लम संदी आला आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं कसून चौकशी केल्यानंतर त्यानं शहापूर इथं घरफोडी केल्याची कबुली दिली. त्या चोरीतील 6 तोळे वजनाचे 4.25 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले. चोरटा अस्लम सनदीवर कर्नाटक राज्यात 11 आणि महाराष्ट्रात 7 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत.